आज आपण करणार आहोत kolhapuri kanda lasun masala. तर हा कांदा लसूण मसाल्यासाठी कोणत्या मिरच्या वापरलेल्या, किती प्रमाणात मसाले वापरणार ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा तर खूप कोरडा नाही झालेला, खूप ओला नाही झालेला, परफेक्ट प्रमाणात केलेला आहे मी. हा कमी तिखट, एकदम लाल चटूक रंग आणि मसालेदार अशा प्रमाणामध्ये आपण बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण kolhapuri kanda lasun करणार आहोत, त्यासाठी या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही या बेडगी मिरची ही अडीच किलो घेतलेली आहे. ही रंगाने अशी लाल आहे आणि थोडी लांब आकार, जेवढी मिरच्या लांब असेल तेवढी तिखटाला कमी असते आणि ही एकदम लाल कलरवरची आहे मिरची. आता ही दुसरी मिरची बघूया, ही काश्मीरी मिरची आहे. ही लालपेक्षा एकदम डार्क ब्राऊन कलरवर आहे साधारण अशा पद्धतीने. ही चवीला चांगली असते, रंगासाठी वापरतात. ही अर्धा किलो वापरलेली आहे. ही टोटल मिरची तीन किलो आहे माझी. आता ह्याच्यामध्ये मी दोनच मिरच्या वापरलेल्या आहेत, लवंगी मिरची वापरलेली नाही, म्हणजे जी झणझणीत आपलं तिखट होईल अशा पद्धतीची मिरची वापरलेली नाही आहे, कारण मी वेगळ्या प्रकारचा मसाला करणार आहे. हा मसाला कमी तिखटवाला, रंगाने लाल भडक आणि जरा जास्त मसाले वापरून मसालेदार बनवणार आहे मी. त्यासाठी मी लवंगी मिरची वापरलेली नाही, फक्त रंगासाठीच्याच मिरच्या वापरलेल्या आहेत दोन्हीही. ही तिखट होते पण कमी तिखट होते. तुम्हाला जर झणझणीत तिखट पाहिजे असेल तर याच्यामध्ये अर्धा किलो लवंगी मिरची ॲड करू शकता. मी लवंगी मिरची वापरलेली नाही आहे याच्यामध्ये, या पद्धतीने केला तरी पण चालेल. आता या मिरच्या दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या कडकडीत, हलक्या झाल्या पाहिजेत एकदम. आणि याची मी अशी देठं काढत आहे, पूर्ण देठं काढत नाही आहे मी, अशी थोडी ठेवलेली आहेत, अर्धी अर्धी काढत आहे, कारण ह्या देठांमध्ये सुद्धा चव असते म्हणून मी अर्धीच काढत आहे फक्त. सुकं खोबरं पाऊण किलो घेतलेलं आहे. हे घरचे नारळ फोडून सुकं खोबरं बनवलेलं आहे. याच्यामध्ये विकतच्या नारळापेक्षा कोकोनट ऑइल जास्त असतं. हे पाऊण किलो घेतलेलं आहे. हे किसून घेऊया, किसल्यानंतर व्यवस्थित भाजता येतं म्हणून किसून घ्यायचं. लसूण अर्धा किलो घेतलेला आहे. याला तेलाचा हात लावून उन्हामध्ये एक दोन ते तीन तास वाळवून घ्यायचं. दोन ते तीन तास वाळवल्यानंतर काय होतं, उन्हामुळे याची साल तडकते आणि लगेच लसूण सोलला जातो, असा लगेच निघतो हा. तर ह्याला आपण काय करूया, एका पिशवीमध्ये भरून घ्यायचं आणि थोडासा आपटून घ्यायचा, म्हणजे ह्याची साल आणि लगेचच सैल होईल. तर हा लसूण मी दोन ते तीन तासासाठी उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे, पिशवीमध्ये भरलेला आहे याला, आणि थोडासा हलका येताना ह्या साला हपकून घ्यायचं, म्हणजे ह्याची साल लगेच सैल होते आणि चोळायचं त्याला, म्हणजे लगेच निघतात साली त्याच्या. आपटून घेतल्यानंतर बघायच्या साली लगेच सैल झालेल्या आहेत. थोडंसं याला आता आपण पाकडून घ्यायचं आणि ज्या साली राहिलेल्या आहेत त्या थोड्याशा सोलून घ्यायच्या. एकदम पण क्लीन व्हायला पाहिजे असं काही नाही, थोड्याशा फार साली राहिल्या तर चालतील. सर्व लसूण सोलून घेतलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर याची तयारी आदल्या दिवशी करून ठेवायची, म्हणजे मसाला करताना गडबड नाही होत. कोथिंबीरची एक मोठी पेंडी घेतलेली आहे, दोन तीन पेंडी वापरायची नाहीत, मसाला काळा पडतो त्यामुळे. कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळून घ्यायची, पाणी याच्यामध्ये अजिबात ठेवायचं नाही, पाणी ठेवलं तर मसाला खराब होतो. आलं घेतलेलं आहे पाव किलो, हे जुनं आलं घ्यायचं, कोवळं घ्यायचं नाही, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं, पाणी ठेवायचं नाही अजिबात. आणि याची साल काढून घेतलेली आहे मी, जितकी निघेल तितकी साल काढलेली आहे आणि त्याचे असे काप करून घेऊया.
धणे साडेतीनशे ग्रॅम घातलेले आहेत, हे मध्यम आचेवर एकसारखे भाजून घ्यायचे. जिरे पाव किलो घेतलेले आहेत, ते पण मंद आचेवर भाजून घेऊया. खूप जास्त करपू द्यायचे नाहीत मसाले. तीळ घेतलेले आहेत साडेतीनशे ग्रॅम, ते पण भाजून घेऊया. सुकं खोबरं घेतलेलं आहे सातशे पन्नास ग्रॅम, ते पण भाजून घेऊया. सुकं खोबरं हे लगेच भाजतं, मंद आचेवर भाजायचं नाही तर करपतं ते, गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. बडीशेप घेतलेले तीस ग्रॅम, ती पण भाजून घेऊया. एक स्टीलचा डबा घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण सगळे मसाले काढून घेऊया. धणे हे भाजून घेतले होते, ते आता थंड झालेले आहेत, आता हे त्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता सुरुवातीला मी धणे ओतलेले आहेत, ह्याच्यावर आपण सगळा आपला काळा मसाला भाजेल तसा ह्याच्यावर टाकायचा, म्हणजे तेल डब्याच्या खाली राहणार नाही, तेल सगळं धन्यांवर पडून ते शोषून घेतील. आता ह्याच्यावर टाकूया जिरे. जिरे पण थंड झालेले आहेत, वाफ गेली की भरून घ्यायचं. याच्यावर टाकूया भाजलेली बडीशेप. तीळ खोबरं याच्याबरोबर घ्यायचं नाही, ते वेगळं घ्यायचं. एक किलो कांदा घेतलेला आहे, हा थोडा जाडसर कापून घेऊया. पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये कांदा भाजून घेऊया. आता दुसरं तेल वापरलेलं नाही आहे मिरची भाजण्यासाठी वगैरे, आपण मिरची नुसती फक्त वाळवून घेतलेली आहे. जे काही तेल असेल ते कांद्यालाच वापरलेलं आहे आणि खडे मसाले आपण थोड्याशा तेलामध्ये तळून घेणार आहे, त्यामुळे कांद्याला थोडं जास्त तेल वापरलेलं आहे. कांदा भाजून घेऊया लाल रंगावर. कांदा पण लाल रंगावर भाजून झालेला आहे. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, वीस मिनिट तर लागतात कांदा भाजायला. मध्यम आचेवर कांदा भाजून घ्यायचा, गॅस मोठा केला तर करपू शकतो. आतपर्यंत कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तेल तापवलेलं आहे, लवंग घेतलेली आहे तीस ग्रॅम. मध्यम आचेवर तळायचे, हे मसाले उडू शकतात, तेलामध्ये फुटतात हे, त्यामुळे व्यवस्थित हाताळायचे. काळी मिरी घेतलेली आहे तीस ग्रॅम. तीन किलोसाठीचा मसाला दाखवत आहे मी, तीस तीस ग्रॅम खडे मसाले घेतलेले आहेत. आता ही काळी मिरी पण तेलामध्ये उडते. आपण जे धने जिरे भाजून घेतलेले आहेत त्याच्यावर हे सगळं काढून घ्यायचं भाजतील तसे. स्टार फूल किंवा बदाम फूल म्हणतात, हे पण भाजून घेऊया. तीस ग्रॅम घेतलेले आहेत. जायपत्री तीस ग्रॅम. जायपत्री खूप हलकी असते, लगेच करपते, मध्यम आचेवर भाजून घेऊया. हिरवी वेलची दहा ग्रॅम, मसाला वेलची तीस ग्रॅम, त्रिफळ दहा ग्रॅम, नाकेश्वर दहा ग्रॅम, मेथीदाणे तीस ग्रॅम, शहाजिरे तीस ग्रॅम, दालचिनी घेतलेले तीस ग्रॅम, दगडफूल तीस ग्रॅम, तमालपत्र तीस ग्रॅम. दोन जायफळ घेतलेले आहेत, जायफळ थोडेसे मोडून घेतलेले आहेत. हिंग घेतलेला आहे पन्नास ग्रॅम, हिंग थोडासा जास्त घेतलेला आहे. हिंग भाजायला थोडासा वेळ लागतो, तेलावर फुलतो हिंग असा, एक तीन चार मिनिट परतत राहायचं, मग तो फुलतो. हळकुंड घेतलेलं आहे शंभर ग्रॅम.
मोहरी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम. तर मोहरी ही तेलातून निघत नाही, तेलासह आपण डब्यामध्ये ओतून घ्यायची मोहरी. मिरची घेतलेली आहे, स्वच्छ नीट करून देठ काढून घेतलेले आहे. याच्यामध्ये बिया राहतात खाली, त्या बिया पण स्वच्छ करून घ्यायचा. एखादा खडा वगैरे असेल तर नीट करून घ्यायचे. आपण जे धने जिरे भाजून घेतले होते त्याच्यावर सर्व खडे मसाले टाकलेले आहेत. आपण भाजून जे घेतले होते ते सगळे डब्यामध्ये भरून घेतलेले आहेत, थंड केलेले आहेत. हा कांदा आहे, आपण भाजून थंड केलेला आहे. हे तीळ वेगळे घेतलेले आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर हा एकत्र घेतला तर चालेल, ओला मसाला. आणि हे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं पण एका वेगळ्या डब्यामध्ये घेतलेलं आहे. हे एकत्र नाही घ्यायचं तीळ खोबरं. आलं, लसूण, कोथिंबीर पण वेगळी वेगळी घेतलेली आहे. आता हे खडा मीठ घेतलेलं आहे, एक किलो घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण सर्वजण वेगवेगळे वापरतात, मी तीन किलोसाठी एक किलो मीठ घेतलेलं आहे. आता सर्व आपला मसाला तयार झालेला आहे. आता हे म सर्व मसाले ते मी माझ्या इच्छेनुसार घेतलेले आहेत, जसे मला आवडतात तसे घेतलेले आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये काही बदल करायचे असेल, कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तिखट झालेलं आहे तीन किलो मिरच्यापासून जवळपास साडेसहा किलो तिखट झालेलं आहे, म्हणजे दुप्पट झालेलं आहे तिखट. आता याच्यामध्ये थोड्याशा अशा गुठळ्या राहतात, गरम डंकावरून मसाला करून आला की गरमीमुळे गुठळ्या होतात, त्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर ह्या आपण भरून घ्यायचा मसाला चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून घ्यायचा आणि छोट्या बरणीमध्ये खाण्यासाठी थोडा थोडा काढून घ्यायचा. फक्त याला पाण्याचा हात लावायचा नाही, पाण्याचा हात लागला तर खराब होऊ शकतो. मस्त अगदी सुरेख रंग आलेला आहे, लाल एकदम. आता हा मसाला बघा, तेलकट नाही झालेला अजिबात, ओलसर पण झालेला नाहीये आणि खूप कोरडा पण झालेला नाही, अगदी परफेक्ट प्रमाणात तयार झालेला आहे.
मसाला चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून घेतलेला आहे, त्याला टोपण लावायचं. हा कागद ठेवलेला आहे मी त्याच्यावर, हवा जायला नको म्हणून. एक कापड बांधायचं त्याच्यावर, म्हणजे टिकतो व्यवस्थित. वर्षभर टिकण्यासाठी पॅकिंग व्यवस्थित करून ठेवायचं. त्याला एक दोरी बांधून घेऊया. मस्त पॅकिंग करून व्यवस्थित ठेवलेलं आहे. वर्षभर टिकण्यासाठी कांदा लसूण मसाला अशा प्रकारे पॅकिंग करून ठेवायचा.